नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे स्वराज्याचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळावरती police bharti ला पडणारा फिक्स प्रश्न. तर अष्टप्रधान मंडळ आटीच्या आटी मंत्री व्यवस्थित लक्ष देऊन बघा आणि ते पाठ करा. परीक्षेच्या अनुषंगाने एक प्रश्नाची तयारी इथं होऊन जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ म्हणजे एकूण मंत्री किती तर आठ, त्यांचे दोन गट करा, चार आणि इकडं चार. आता एक्झाम ओरिएंटेड आटीच्या आटी महत्वाचे, मग त्यातलं पहिलं नाव कोणाचं येतं तर सगळ्यात महत्वाचं मोरोपंत मोरोपंत त्र्यंबक पिंगळे हे पहिलं नाव आहे, मोरोपंत त्र्यंबक पिंगळे. त्याच्यानंतर दोन नंबरला महत्वाचं नाव येतं कोणाचं तर हंबीरराव हंबीरराव मोहिते. त्याच्यानंतर तीन नंबरला महत्वाचं अजून नाव कोणाचं येतं तर सगळ्यात महत्वाचं आहे रामचंद्र रामचंद्र निळकंठ रामचंद्र निळकंठ. आणि मग चार नंबरला नाव घेऊया आपण अनाजी अनाजी दत्तो यांचं. हे पहिल्या गटातले चार मंत्री. मग आता पुढच्या गटातले चार मंत्री ते पहिले ह्यांची खाती बघूया आणि मग त्याच्यानंतर बघू. मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांचं काम आहे, हे होते पंतप्रधान. आता पंतप्रधानाचं त्यावेळीचं काम काय असायचं, या पंतप्रधानाला आपण ऑब्लिक पेशवा सुद्धा म्हणू शकतो, जे शिवाजी महाराजांच्या काळातला पेशवा होता. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज हे मोहिमांवर जाणार आहेत त्यावेळी शिवाजी महाराजांच्या माघारी किंवा शिवाजी महाराजांच्या नंतर स्वराज्याचा राज्यकारभार कुणाच्या शिक्क्या मुहूर्तानं चालणार तर ते या पंतप्रधानाच्या. मग पंतप्रधान म्हणजेच कोण तर पेशवा. ह्याचं काम काय तर राज्यकारभार चालवणे शिवाजी महाराज ज्यावेळी एखाद्या मोहिमेवर आहेत त्यावेळी. त्याच्यानंतर पुढचं नाव येतं हंबीरराव मोहिते. स्वराज्याचे हे सरनोबत आहेत म्हणजे सेनापती आहेत. हंबीरराव मोहिते तळबीडला ह्यांची समाधी आहे बघा हंबीरराव मोहिते यांची. हंबीरराव मोहिते एक्झाम ओरिएंटेड महत्वाचे का, सगळ्यांना पाठ आहे, ते सेनापती आहेत. घोडदळ आणि पायदळ ह्याचं नेतृत्व कुणाकडं तर हंबीरराव मोहित्यांकडं. त्याच्यानंतर पुढचं नाव येतं रामचंद्र निळकंठ. हे पण खूप महत्वाचं नाव आहे. हे कोण होते तर हे होते अमात्य. आता अमात्याचं तर सगळ्यात महत्वाचं काम काय काम होतं तर राज्याचा जमा खर्चाचा तपशील ठेवणे आणि तो वेळोवेळी शिवाजी महाराजांसमोर प्रस्तुत करणे किंवा दाखवणे. तर राज्याचा जमा खर्च कोण ठेवणार आहे तर अमात्य ठेवणार आहे, ज्यांचं नाव आहे रामचंद्र निळकंठ. त्याच्यानंतर पुढचं नाव येतं अनाजी दत्तो. हे अनाजी दत्तो ह्यांच्याकडे कोणतं खातं देण्यात आलेलं तर सचिव या पदाचं खातं होतं. अनाजी दत्तो हे होते सचिव. आले बघा तुमचे लबाड अन्नोजी, हे धर्मवीर छत्रपती संभाजींची लाईन होती शिवाजी महाराज जेवत असताना.
अण्णाजी दत्तोची एंट्री म्हणजे संभाजी महाराजांसंदर्भात अण्णाजी दत्तोचं मत विशेषतः आपण इतिहासामध्ये बघतो व्यवस्थित नव्हतं. मग अण्णाजी दत्तो हे सचिव होते, यांच्याजवळ कामं काय असायची तर सरकारी आज्ञापत्र काढणं. हे सरकारी आज्ञापत्र कोण काढणार आहे तर अण्णाजी दत्तो काढणार आहेत. हे होते प्रमुख पहिले चार मंत्री. आता पुढच्या गटातले चार मंत्री ते पण व्यवस्थित लक्ष देऊन बघा. तर त्याच्यात पहिलं नाव कोणाचं घेऊया तर दत्तोजी दत्तोजी त्र्यंबक, दत्तोजी त्र्यंबक हे पहिलं नाव. त्याच्यानंतर दुसरं नाव काय आहे तर रामचंद्र रामचंद्र त्र्यंबक हे दुसरं नाव. त्याच्यानंतर तिसरं महत्वाचं कोण आहे तर निराजी रावजी, निराजी रावजी हे तिसरं नाव. आणि याच्यानंतर चौथं नाव ते पुढे बघू आपण. आता काय म्हणलं दत्तोजी त्र्यंबक. आता या दत्तोजी त्र्यंबकांचं काम काय आहे तर ते होते मंत्री, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे थोडक्यात आपण म्हणूया पी ए. मंत्री म्हणजे काय तर पत्रव्यवहाराचं काम पाहणे, शिवाजी महाराजांच्या अंगरक्षणासाठी कोणते बॉडीगार्ड असले पाहिजेत याचं काम पाहणे, राज्यकारभारातील सॉरी राजघराण्यातील इतर कामांचा तपशील ठेवणे, हे मूळ काम कोणाकडे आहे तर दत्तोजी त्र्यंबककडे आहे. त्याच्यानंतर रामचंद्र त्र्यंबक हे कोण होते तर हे होते सुमंत. या सुमंताचं काम काय आहे तर परराष्ट्राशी किंवा परराज्याशी जे काही पत्रव्यवहार होणार आहेत ते कुणाच्या शिक्क्या मुहूर्तानं होणार आहेत तर ते होणार आहेत रामचंद्र त्र्यंबक यांच्या. त्याच्यानंतर पुढचं नाव येतं निराजी रावजी. हे निराजी रावजी कोण आहेत तर हे आहेत स्वराज्याचे न्यायाधीश. मग यांच्याकडे काम काय आहे तर न्यायासंदर्भातले किंवा एखाद्या आरोपासंदर्भातले न्याय निवाडे देणं हे काम कोणाचं तर निराजी रावजी यांचं. आणि ह्याच्यानंतर पुढचं नाव येतं मोरोपंत मोरोपंत पंडितराव, पंडितराव. तर आता हे पंडितराव म्हणलं की पांडित्याची सगळी कामं म्हणजे धर्माविषयीची सर्व कामं, तर हे कोण करणार आहे तर मोरोपंत मोरोपंत पंडितराव. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना असू द्या किंवा राजघराण्यासाठी असू द्या किंवा स्वराज्यासाठी असू द्या, धर्मासंदर्भातल्या कामांमध्ये सल्ला देण्याचं काम कोण करायचं तर हे पंडितराव करायचे. मग पंडितवरनं लक्षात राहील की ते पंडित म्हणजे धर्माविषयीचे सर्व कामं. तर हे पहिल्या गटातले चार आणि हे पुढच्या गटातले चार असे एकूण आठ मंत्री आहेत. परीक्षेला ठामपणे प्रश्न विचारला जातो. अष्टप्रधान मंडळ अजून एकदा बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.